CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
अनुदानित आदिवासी प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील विद्यार्थ्यांची प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी. प्रकल्प कार्यालय आदिवासी विकास विभाग नागपूर अंतर्गत प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धा शासकीय आश्रमशाळा लाडगाव येथे पार पडल्या. स्पर्धेमध्ये एकूण 18 अनुदानित व 6 शासकीय शाळेचे विद्यार्थी सहभागी होते, ज्यात अनुदानित आदिवासी आश्रमशाळा देवळी पेंढरी येथील विद्यार्थ्यांनी आपल्या खेळाचे उत्कृष्ट प्रदर्शन करून 14 वर्ष व 17 वर्ष वयोगटामध्ये कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, रनिंग यासारख्या खेळ प्रकारामध्ये अव्वल क्रमांक पटकावला असून सर्व विद्यार्थ्यांची चंद्रपूर येथे होणाऱ्या विभागस्तरीय खेळाकरिता निवड करण्यात आली. सामूहिक खेळामध्ये हँडबॉल प्रथम मुली 17 वर्षाखालील, कबड्डी द्वितीय मुली 14 वर्ष वयोगट, खो खो 14 वर्षाखालील मुली द्वितीय, कबड्डी 17 वर्ष वयोगट मुले द्वितीय, खो खो 17 वर्षाखालील मुले द्वितीय, हँडबॉल 14 वर्ष गट मुली द्वितीय, 14 वर्ष खालील मुली द्वितीय. वैयक्तिक क्रीडा स्पर्धा 14 वर्षाखालील प्रथम अस्मिता कासदेकर 600 मीटर, 200 मीटर आणि 100 मीटर, चांदणी कासदेकर 200 मीटर रिले प्रथम, विजेश आठवले 200 मीटर रिले द्वितीय, आकाश जामुणकर 100 मीटर रिले द्वितीय, रोहन कासदेकर द्वितीय 200 मीटर रिले. 17 वर्ष वयोगट आदर्श कोडापे प्रथम 100 मीटर आणि 200 मीटर. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे श्री संत गमाजी महाराज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माजी मंत्री मान्य रमेश चंद्र बंग, संस्थेचे कोषाध्यक्ष महेश बंग, उपाध्यक्ष अरुणा बंग, शाळेचे संपर्क अधिकारी राजेंद्र बोचर, शाळेचे मुख्याध्यापक महेश चौधरी, माध्यमिक मुख्याध्यापिका सुप्रिया तुपेकर, क्रीडा शिक्षक प्रभू तिडके तसेच सर्व शिक्षक व वसतिगृह कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.